नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो थोडासा गूढ वाटू शकतो अनेकांना, बली किंवा यज्ञविधी.
हो, नक्कीच. आणि विशेषतः तांत्रिक आणि लोकपरंपरेत याचं काय स्थान आहे यावर आपण आज बोलूया.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यात तंत्रातील बलिदानाचा अर्थ आणि पश्चिम महाराष्ट्रातील म्हसोबा देवतेसाठी कोंबडा बळी देण्याची प्रथा यावर फोकस आहे.
बरोबर. आपला उद्देश या प्रथांमागचे सांस्कृतिक, प्रतिकात्मक आणि आध्यात्मिक संदर्भ समजून घेणे आहे. म्हणजे केवळ वरवर न पाहता.
अगदी. चला तर मग जरा खोलवर जाऊन पाहूया यात काय आहे. सुरुवातीलाच एक महत्त्वाचा फरक आपल्या स्रोतांमध्ये सांगितला आहे. एकीकडे व्यावसायिक कारणांसाठी किंवा फक्त खाण्यासाठी होणारी प्राणी हत्या आणि दुसरीकडे विधिवत, म्हणजे मंत्रोच्चार आणि श्रद्धेने दिला जाणारा धार्मिक बळी.
हा फरक खूप महत्वाचा आहे. म्हणजे एकीकडे रोजची गरज किंवा फक्त चव आणि दुसरीकडे वर्षातून एकदा होणारा विधी, जो कर्माचं ऋण फेडण्यासाठी किंवा अदृश्य शक्तींशी जोडलेला असतो.
खरं आहे.
आणि गंमत म्हणजे तंत्र परंपरेत याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तर आणखी वेगळा आहे, खूप सखोल.
कसा?
तंत्राच्या दृष्टीने बळी म्हणजे निव्वळ हत्या नाही, ते आहे ऊर्जेचं रूपांतरण.
ऊर्जा रूपांतरण म्हणजे?
म्हणजे असं की तामसिक ऊर्जा जी जड, नकारात्मक मानली जाते, तिला देवता किंवा पंचमहाभूतांमध्ये समर्पित करायचं, जेणेकरून ती ऊर्जा पचवली जाईल, तिचं रूपांतर होईल.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन किंवा शुद्धीकरणाची प्रक्रिया.
हो, अगदी तसं म्हणायला हरकत नाही. यात अहंकार, जीवनशक्तीचे काही अंश किंवा कर्माचे अवशेष हे सिम्बॉलिक किंवा प्रत्यक्ष रूपात अर्पण केले जातात.
आणि प्राणी?
कोंबडा वगैरे.
कोंबडा किंवा इतर प्राणी, ते बळी देण्यापूर्वी नकारात्मकता स्वतःमध्ये शोषून घेतात असं मानलं जातं, एका वाहकासारखे.
इंटरेस्टिंग आहे हे.
हो. हे भूतशुद्धी आणि भूतयज्ञ या संकल्पनांशी जोडलेलं आहे. म्हणजे आपल्या सभोवतालच्या अदृश्य शक्तींना किंवा नैसर्गिक घटकांना संतुष्ट करणं.
बरं, म्हणजे निसर्गाशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न. अगदी. विशेषतः शेती सुरू करताना, पावसाळ्याआधी, मंदिर स्थापनेच्या वेळी हे विधी केले जातात. हा केवळ अंधविश्वास नाही, तर त्या सूक्ष्म पर्यावरणाशी, त्या शक्तींशी जुळवून घेण्याचा एक मार्ग आहे.
हे ऊर्जेच्या देवाणघेवाणीचं तत्वज्ञान खरंच खोल आहे. आता आपल्या स्रोतांमध्ये म्हसोबा देवतेचा उल्लेख आहे पश्चिम महाराष्ट्रातील, आणि कोंबडा बळीचा. तिथेही हाच विचार आहे का?
हो, बऱ्याच अंशी. म्हसोबा ही एक महत्वाची ग्रामदेवता आहे, संरक्षक देवता.
गावाचं रक्षण करणारी.
बरोबर. रोगराई, दुष्काळ, वाईट शक्तींपासून रक्षण करते असं मानलं जातं आणि तिचं स्थान सहसा गावाबाहेर असतं.
आणि कोंबड्याचाच बळी का दिला जातो? काही विशेष कारण?
कोंबड्याच्या बळीमागे अनेक प्रतिकात्मक अर्थ आहेत.
एक म्हणजे कोंबड्याचं रक्त, ते प्राण किंवा जीवनशक्तीचं प्रतीक मानलं जातं. ते अर्पण केल्याने म्हसोबा ज्या भूतलावरच्या शक्तींवर नियंत्रण ठेवतो त्यांना ऊर्जा परत मिळते अशी समजूत आहे.
आणि स्रोतांमध्ये असंही म्हटलंय की कोंबडा पहाटेची वेळ सांगतो, ब्रह्ममुहूर्ताची, रात्र आणि दिवसाच्या सीमेवरची.
अगदी बरोबर. त्यामुळे कोंबड्याचा बळी म्हणजे काय, तर त्या सीमेरेषेवर नियंत्रण मिळवण्याचं प्रतीक, अंधारातील किंवा अज्ञात शक्तींची समेट करण्याचं.
म्हणजे त्यांना दाबण्याऐवजी.
हो, आदिवासी आणि लोकपरंपरेत अनेकदा विनाशकारी शक्तींना दाबण्याऐवजी त्यांना योग्य स्थान देऊन संतुष्ट करून समतोल साधण्यावर भर असतो.
बरं, अजून काय अर्थ आहेत का?
आहेत ना. काही ठिकाणी जागरणात देवी अंगात आल्यावर कोंबड्याची मागणी होते. ते तिच्या भूतगणांसाठी म्हणजे सेवकांसाठी अन्न मानलं जातं. काही समाज म्हसोबाला वीर पूर्वजांशी जोडतात.
अच्छा. आणि कोंबडा मग शौर्याचं प्रतीक, त्याच्या आवाजामुळे, सतर्कतेमुळे.
हो, आणि शेतीशीही संबंध आहेच. पेरणीपूर्वी किंवा सुगीच्या वेळी पिकांच्या संरक्षणासाठी हा विधी करतात. हे सगळे पैलू एकत्र येतात.
पण मग यातल्या क्रूरतेबद्दल काय म्हणतात लोक? कारण हा प्रश्न येतोच.
बरोबर आहे. आपल्या स्रोतांमध्येही यावर भाष्य आहे. स्थानिक लोक याला सहसा क्रूरता मानत नाहीत. त्यांच्यासाठी ते एक पवित्र अर्पण आहे.
म्हणजे विधीपूर्वक मंत्रांनी केलेलं कृत्य?
हो, आणि नंतर ते मांस प्रसाद म्हणून वाटलं जातं. पण हेही खरं आहे की आजकाल अनेक ठिकाणी प्राणीबळीऐवजी लाल भोपळा, नारळ किंवा मातीचा कोंबडा वापरून प्रतिकात्मक बळी दिला जातो.
हां, हा बदल महत्वाचा आहे.
हो, पण हे लक्षात घ्यायला हवं की अनेकदा बाहेरून पाहताना, म्हणजे शहरी किंवा पाश्चात्य दृष्टिकोन या प्रथांना रानटी ठरवतो, पण त्यामागचा श्रद्धायुक्त दृष्टिकोन, निसर्गाशी असलेलं नातं ते समजून घेतलं जात नाही.
म्हणजे मारणे आणि अर्पण करणे यातला फरक.
अगदी. मूळ विचारधारेत कोंबड्याला मारले जात नाही, तर अर्पण केले जाते, हा भाव महत्वाचा आहे. थोडक्यात सांगायचं तर या संदर्भातलं बली किंवा यज्ञ ही केवळ प्राणीहत्या नाहीये, ती एक गुंतागुंतीची ऊर्जा विनिमयाची प्रक्रिया आहे.
संतुलन साधण्याची प्रक्रिया.
हो, अदृश्य शक्तींशी, निसर्गाशी, देवतेशी संवाद साधण्याचा एक मार्ग, व्यापक यज्ञ कल्पनेचाच एक भाग. जसं म्हणतात, अर्पण केल्याशिवाय ऊर्जा हलत नाही.
बरोबर. हा विचार खरंच महत्वाचा आहे. आणि या चर्चेतून एक प्रश्न मनात येतो.
कोणता?
की ऊर्जा विनिमय, त्याग आणि रूपांतरणाच्या या पारंपरिक संकल्पना आजच्या काळात कशा बघता येतील? म्हणजे प्रत्यक्ष बळी नाही, पण आपल्या आयुष्यात संतुलन आणण्यासाठी किंवा काही बदल घडवण्यासाठी आपण कोणती प्रतिकात्मक अर्पणे करू शकतो?
हां हां हा खूप चांगला प्रश्न आहे.
कदाचित आपल्या वेळेचं अर्पण, आपल्या अहंकाराचा त्याग किंवा काही वाईट सवयी सोडणं, हे पण एक प्रकारचं अर्पण किंवा त्याग म्हणता येईल का?
नक्कीच, यावर विचार करायला हरकत नाही. स्वतःच्या आत काय अर्पण करता येईल सकारात्मक बदलासाठी.
बरोबर. यावर विचार करूया.